जिल्हा परिषद पांगरा शिंदे सर्कलमध्ये सध्या तरी चार उमेदवार रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. यामध्ये भाजपचे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुवर्णाताई अवधूत शिंदे भाजपाकडून रिंगणात उतरणार आहेत. तसेच विजय शिंदे यांच्या सौभाग्यवती रिंगणात उतरणार आहेत व रमेशराव दळवी डोनवाडा गावचे सरपंच यांच्या सौभाग्यवती पांगरा सर्कलमधून रिंगणात उतरणार आहेत. सोबतच विद्यमान आमदार राजूभैया नवघरे यांचे विश्वासू संतोषराव चव्हाण यांच्या कन्या सौ शीतल संतोष चव्हाण ह्या पांगरा शिंदे सर्कलमध्ये रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. यावेळच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजपाचे माजी जिल्हा परिषद सदस्य सुवर्णाताई अवधूत शिंदे यांना यावेळेची निवडणूक चांगली जड जाणार असल्याचे सर्कलमध्ये बोलले जाते. आमदार राजूभैया नवघरे यांचे विश्वासू संतोष चव्हाण यांचा सर्कलमध्ये नवीन चेहरा असून सुद्धा वजन चांगलेच आहे. संतोष चव्हाण हे एक छोटेसे गुत्तेदारी करून वर आलेला माणूस आहे. संतोष चव्हाण यांची राजकीय कारकीर्द पाहायला गेलं तर त्यांच्या पाठीमागील पिढी जी आहे ती राजकीय नसून एक रोजमजुरी करणाऱ्या कुटुंबातील हे एक सदस्य आहेत. संतोष चव्हाण सर्कलमधील कुठल्याही अडला नडल्याचे काम करणारे उगवते नेतृत्व असून यावेळेस पांगरा शिंदे सर्कलमध्ये ते सर्वांना भारी पडणार असल्याचे वयोवृद्ध मंडळी बोलत आहेत. त्यांची राजकीय सुरुवात ही या निवडणुकीपासूनच सुरू होणार आहे. आमदार राजूभैया नवघरे यांच्यावर विश्वास ठेवून पांगरा शिंदे सर्कलमधील मतदार यावेळेस संतोष चव्हाण यांच्या मुलीस निवडून देतील अशी संतोष चव्हाण यांची अपेक्षा आहे व त्यांनी ती आमच्या प्रतिनिधींशी बोलताना बोलून सुद्धा दाखवली.
बळीराम चव्हाण.
आपण कुठल्या पक्षाकडून अ, यावेळेस अ, आम- अ, शिंदे पांगरा सर्कलमध्ये उतरणार आहात?
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा अ, गटाकडून.
गटाकडून. तुम्हाला काय दिले भैयासाहेबांनी आश्वासन काय दिले?
भैयासाहेबांनी असं आता इच्छुकमध्ये अ, दिलं नाव.
हां.
इथून पुढं इथून पुढं आपल्याला <clears throat> जर संधी दिली तर आपण अ, स- याचं करणार अ, काम जिल्हा परिषदचं.
जिल्हा
हं.
परिसरामध्ये किंवा तुमच्या सर्कलमध्ये कशा प्रकारे अं, तुम्ही विकास करणार, काय काय करणार?
पहिल्यांदाच राजकीयमध्ये उतरलो मी.
हां.
इथून पुढं संधी जर दिली तर सगळ्या सर्कलचं चांगला विकास करीन आपण.
मागील जे भा- उमेदवार होते त्यांनी विकास दाखवला, तर तुमच्या परिसरामध्ये काही विकास झाला का मागच्या बा एक नऊ वर्षापासून?
हम्म. नाही झाला विकास, पण आमच्या इथं काय तितकं जसं व्हावं तसं झालं नाही.
हा. सर्वसामान्यांच्या खऱ्या अडचणी काय आहे तुमच्या सर्कलमध्ये?
आता गोरगरिबेचे बरेच अडचणी आहे. अं, पहिली गोष्ट अं, रोडाची.
प्रत्येक गावाची रोडाची जरूरत. आमच्या पण राजवाडीच्या थोडा पाणी फिनी आलं, प- पूर आलं की रस्ता बंद होतो.
हो.
हां, आणि प्रत्येक अ, गावाला अ, शाळेला डिजिटल
बनवण्याचं
चे संतोष चव्हाण हे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाचे व्हीजेएनटीचे जिल्हाध्यक्ष असून त्यांचे समाजकारण सुद्धा स्वच्छ व निर्मळ असून त्यांच्याबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियांमधून जाणून घेऊया.
बनवण्याचं स्वप्न राहील.
कसा यांचा प- राजकीय जो प्रवास आहे कसा आहे, मागील प्रवास कसा आहे आणि क- कशा प्रकारे ते मैदानात उतरणार आहे?
संतोष भाऊ चव्हाण हे अ, राजवाडीमध्ये तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत. गेल्या आठ वर्षापासून ते अ, सतत त्यांच्या पदावर आहेत आणि लोकांनी त्यांचं जे कार्य आहे आमच्या राजवाडीमध्ये ते लोकांनी कार्य बघितलं आणि बुवा हे आमच्यासाठी कुठंतरी एक चांगलं नेतृत्व आहे हा विचार केला. आणि मी एक राजवाडीचा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा एक कार्यकर्ता आहे. आमदार साहेबाचा गेल्या दहा वर्षापासून मी सतत काम करतो आणि ही गोष्ट माझ्या लक्षात आल्याच्या नंतर माझ्या सोबतचे जे पदाधिकारी सर्कलचे आहेत मी त्यांच्या सर्वांच्या कानावर ही गोष्ट घातली की बुवा आपल्याला एक तरुण तडफदार आणि चांगलं नेतृत्व मिळणार आहे, तर आपण भैयासाहेबाकडं संतोष भाऊची शिफारस करू होता. आणि सर्कलच्यांनी ही गोष्ट मनावर घेतली आणि आम्ही सतत एक महिनाभर भाऊच्या पाठीमागे राहिलो की भाऊ तुम्ही आपल्या पक्षाकडून तिकीट घ्या जेणेकरून भैयाचे हात बळकट होतील. परंतु त्यांचा हे राजकीय प्रवास आता म्हणजे त्यांनी राजकीय जीवनाला एक एक वर्षामध्ये सुरुवात केली, त्यामुळे त्यांना या क्षेत्रामध्ये काही म्हणजे माहिती नसल्यामुळं त्यांनी सांगितले की बाबा मला या राजकीय क्षेत्रामधले काही समजत नाही, मी तुम्हाला अशी काय मदत करायची ते करू. परंतु आम्ही म्हणलं बा तुम्ही फक्त एक आम्हाला नेतृत्व द्या, तर त्यांनी नाही नाही म्हणत मग आम्ही सगळ्यांनी आमच्या गावामध्ये एक मीटिंग लावली, सगळे सर्कलचे कार्यकर्ते बोलवले आणि गावकऱ्यांनी मग एक मताने निर्णय घेतला की बा कुठलेही जातपात धर्म कुठलाही पक्ष न बाळगता आम्ही एकजुटीनं संतोष भाऊ तुमच्या पाठीमागे उभे आहेत, तुम्ही पाठीमागे हटण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आणण्यासाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून तुम्हाला शंभर टक्के निवडून आणतो असं गावकऱ्यांना आश्वासन दिल्याच्या नंतर मग भाऊनं पण थोडासा विचार केला की बाबा आता जनता एवढी माझ्या पाठीमागे असल्यामुळं मग त्यांनी पण होकार दिला आणि आज रोजी ते शंभर टक्के निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहिलेले आहेत आणि निश्चितच आमच्या त्या आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत. मीच नाही, या सर्कलमधले जेवढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे पदाधिकारी आहेत आणि जी सर्वसामान्य जनता आहे त्या जनतेचं पण म्हणणं असं आहे की बाबा विकास झाला विकास झाला, आता तुम्ही आता बरेचसं फिरताय, तुम्ही बघत आहेत की फक्त विकासाच्या नावाखाली लोक अजेंडा दाखवत आहेत, परंतु असला विकास करण्यात कुठलाही अर्थ नाही.
अ, काहीतरी विकास केला म्हणून दाखवायचा आणि अ, एक वर्षभर पण ते काम टिकणार नाही. अ, असे कामं करून विकास होत नसतो. जर विकास करायचा जर झाला, एक काम जर केलं तर निदान ते त्यांचा कार्यकाळ संपेपर्यंत तरी ते काम अ, विकासाचं काम टिकायला पाहिजे. अशा पद्धतीनं त्यांनी जरी नाही केलं तर आम्ही शंभर टक्के भाऊला आम्ही स्वतः तिथं उभं करून, अ, कारण भाऊला खरं जर पाहत पाहिलं तर फक्त आणि फक्त समाजसेवेची गरज आहे. त्या माणसाला बाकी कुठल्याही गोष्टीची गरज नसल्यामुळं आम्ही विचार केला की बाबा हे माणूस कुठल्या म्हणजे अ, पैसा जमा करण्याच्या किंवा अशा कुठल्याही भानगडीमध्ये न पडता केवळ आणि केवळ विकास करू शकतात, म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं आणि त्यांना आम्ही शंभर टक्के अ, दिवसाची रात्र करून रात्रीचा दिवस करून निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आणि निवडून आणणार.